पर म्हणजे इथे युनियन च्या सभागृहाची काय आवश्यकता नुसते सर्व चित्रज निवडून सगळ्यांचा विश्वास संपादन करून आधी पुढे गेलेले आहे ते नक्की उद्याच्या निवडणुकीत निवडून येतील असा मला अनेक मुद्दे आहेत अनेक प्रश्न आहेत बहुतेक सगळ्या मुद्द्यांची तुम्हाला जाणीव आहे पण शिवाजी महाराजांची जन्मभूमी चिरणार आहे आणि पाच धरणांचा शेतीनं समृद्ध असणारा हा तालुका एवढी पाच जण एका तालुक्यात असणं कुठलाही महाराष्ट्रात दुसरा तालुका आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून पवार साहेबांच्या मुळं या ठिकाणी गर्जलेली आहे त्यामुळे या सगळ्या संपद मूळ आहे ते आपले नेते शरद पवार साहेब हे अभिर हा तालुका बसवलेला आणि म्हणून आपण हे या सर्व कारण निर्मिती के त्यांनी केली त्या सर्वांना आणि विशेषतः पवार साहेबांना नेहमीच मानत आलो या मतदारसंघात जेव्हा जेव्हा पवार साहेबांनी हाक दिली तेव्हा तेव्हा i'm gonna त्या कारखानदारी मुळे मिळतो हे आपल्याला दिसत राहिला खरं म्हणजे आपण सगळ्यांनी थोडंसं बाद बघितलं तर पूर्वी मला सांगण्यात आलं की पूर्वी आपण दादा आणि दुसरे जे आमदार अशी जोडी आणि ती जोडी एकच आहे असा प्रचार चालू आहे बरोबर आहे ना दिवशी अमोल कोल्हे साहेबांच्या विरोधी पैसा वाटायला तुम्ही बाहेर पडला आणि त्यांना पाळायच्यासाठी पडेल त्या पद्धतीनं भाषा वापरली अगदी शरद पवार साहेबांच्या विरोधात तुम्ही बोलला या दिवशी नवी जोडी महाराष्ट्रात या तालुक्यात तयार झाली अमाऊंट कोल्हे हा विचार आहे जोड्या यांची जोडी आपल्या विकासाची जबाबदारी घेऊन काम करेल हा मला पूर्णपणाने विश्वास आहे खरं म्हणजे मी येण्याचं दुसरं कारण असं माऊली खंडाने तुम्ही फार मोठा त्याग केला महाविकास आघाडीसाठी तुम्ही पक्षाचा आदेश मातोश्रीचा आदेशाप्रमाणे काम करून एक पाऊल मागे ठरलं आज आपल्या शरद लेले दे साहेबांचे देखील मला आभार माहिती कुठे <प्रेंगा> त्या दिशेनं माणसांनी आयुष्यभर शरद पवार साहेबांची पाठपाठ केली एवढं उत्तम उदाहरण मग आमचे माऊली लेंडे असतील तुषार थोरात असतील मोहित धमाने असतील अनंतोष आंबे असतील आणि तांबे असतील अनंतराव चौघर असतील शरद गोडे यांनी पण मला वाटत या सगळ्यांनी शरद पवारांना अनेक वर्ष साथ दिली आणि खास करून या जुन्या लोकांनी साथ दिली पक्षाचा निर्णय झाल्यावर जसं माऊन खंडावे यांनी पाऊल माग तसं पक्षाचा निर्णय झाल्यावर अनेक

मागणी आहे मी आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीने वचन देतो या कुकडीच्या नेतृत्वात म्हणजे पाणी मिळणं उपलब्ध होणं जरा अवघड आहे त्यासाठी वळण मंत्राने या सगळ्या कोऱ्यामध्ये अतिरिक्त पाणी जे पश्चिमेकडे जात ते वळवून आणणे आणि त्याचा हिशेब करून तुम्हाला पाण्याची उपलब्धी पठारावर करून देण्याची जबाबदारी मी स्वतः घेतो शेलकर साहेब विधानसभेत गेल्यावर या प्रकल्पात तिथं वाटप होत वाटपाला तुमच्यासाठी काम करतील या मतदारसंघात अन्याय होत पुर पाणी जाईल हे डोक्यातनं तुम्ही काढा सदेशील दादा तुम्हाला सगळ्यांना आणि पुढच्याही भागात आपल्याला न्याय सगळ्यांनाच द्यायचा आहे कुणाचं पाणी अडवणे आणि कुणाचं सोडणे हा विषय नाही पण या भागात ज्या भागाने मोठे योगदान पाण्यासाठी केलं त्या भागाला देखील पाणी उपलब्ध करून देण्यासाठी

त्यामुळे इतर सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आदरणीय साहेबांनी अतिशय प्रभावीपणाने केलंय हे मित्रांनो आपल्याला विसरता राहिला प्रश्न आहे काय महागाई हा एक नंबरचा प्रश्न आहे तुमच्या दिशात या दिवाळीला कि किती कोशिश लागली मी वेगळे सांगायची गरज नाही ही महागाई कशामुळं तर भारतीय जनता पक्षाचे त्यांच्या मित्र पक्षांमुळे हे आता महाराष्ट्रात नाही देशात आता सगळ्या लोकांना माझी आपल्याला विनंती की मागची दिवाळी आमच्या आलीनंतर जर वीस हजार रुपयात झाली असेल तर यावेळी वीस हजार रुपये खर्च झाले तरी मनासारखी दिवाळी झाली नाही एवढी मागाई आहे तेलाचा दबा पाचशे रुपयानं वाढला सगळ्या गोष्टी

जो तीस हजार कोटी रुपये भरतो दर महिन्यात आणि त्यामुळं एवढा देत असताना महाराष्ट्राकडं आमचं त्यावेळी दुजेपणाची बाबती वागणूक घेणारं दिल्लीत बसलेलं सरकार हे आजही महाराष्ट्राला दुजेपणाची वागणूक देते ते मिळतो विसरू नका आणि गोजरात सगळा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले टॉक्सकॉनचा प्रकल्प गेला मी विधानसभेत विचार कसा करणारे असं करत आहे एकनाथ शिंदे जयंतराव काँग्रेस मी मुख्य पंतप्रधान आमचे नरेंद्र मोदी साहेबांना भेटून आलो आणि मोदी साहेबांनी मला सांगितलेलं आहे की काही चिंडाक्रमण कापेक्षा मोठा प्रकल्प आम्ही तुम्हाला नाही त्याचा अर्थ असा होता एकनाथ शिंदे आम्हाला सांगत होते काही इंटरव्ह्यू मिळालेला नाही कोपरा मिळालेला आहे आणि त्यामुळं आपल्याकडे गीन प्रकल्प येणार नाही तीन लाख पोरांच्या मेळेगाव काही लाख कोटी रुपये आम्ही महाराष्ट्रात संपत्ती निर्माण करण्या कधी पडलो असा त्याचा मित्रांनो अर्थ आहे या एकनाथ शिंदे आणि त्यांच्या दोन പൈലകാ सगळं जे चाललंय ते फक्त लाडके तुमची साठी चालले प्रचंड गोष्टी अशा आहेत महाराष्ट्रात ते बोलायला गेलो तर तुम्हाला म्हणाले काय करतात काय सांग वेळ कमी आहे पण आम्ही सत्यवर येऊन याच्यात माझ्या मनात छंडाल सत्तेवर आल्यानंतर आम्ही काय करणार राहुल गांधी उद्धव ठाकरे साहेब शरद पवार साहेब यांनी परवा मुंबईत एक सभा घेतली आणि पाच पंचसूत्री महाराष्ट्रात जाहीर केली आणि प्रकाशित होईल मुंबईमध्ये तोही तुमच्यापर्यंत पर्यंत पोहचे पंचसूत्री जाहीर करताना त्यातला एक मुद्दा आहे की आम्ही महालक्ष्मी योजना महालक्ष्मी योजनेमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना तीन हजार बहीण सासरी जायला लागली आई गावावर कुठं प्रवास करायला लागली तर तिला इथं पुढं एस टीचा तिकीट करावं लागणार नाही मोफत महिलांना महाराष्ट्रात प्रवास आमचं सरकार निवडून आले होते शेतकऱ्यांची उद्धव ठाकरे साहेबांनी एकोणीस साली सत्तेत आले आल्या उद्धव ठाकरे साहेबांनी आग्रह केला आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांची आता हे आम्ही जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीस फिरून सांगतात की नाही आम्ही पण देणार आम्ही जाहीर केल्यावर तुम्ही कसं काय जाहीर करू शकता आमचं सरकार येणार आहे त्यामुळे आम्हाला ती कर्जमाफी द्यावी लागेल आणि त्यासाठी देखील महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मानसिकता ही आमची सगळ्यांची आहे युवकांच्या बेरोजगारासाठी चार हजार रुपये महिना बेरोजगार भरता आणि सगळ्या लोकसंख्या महाराष्ट्राच्या तिजोरीतून त्यांचा योग्य वाटा मिळणाऱ्या नोकऱ्यांच्या त्यांच्या वाटेस योग्य अशी संधी आणि महाराष्ट्राच्या रामदास स्वामी स्थान आहे आमचं काय मत नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे रामदास स्वामीची मग छत्रपती महाराष्ट्रात हा चुकीचा निर्माण करण्याचं काम आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व कवी करण्याचं काम जर कमी करत असेल तर हा महाराष्ट्राची महत्व किमान तुम्हाला लहानपणापासून आपण सगळे शाळेत वाचतोय छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनदा सुरुवात होती पुस्तक लहानपणी वाचतोय सगळे तिकडं आमच्या मराठी राज्यात जाऊन हल्ला केला त्याची लोट केली अमित शहा नाईक पाठवेल नरेंद्र मोदी नाईक अरे किती त्या विषयाच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान असणारा माणूस का बसला एकनाथ शिंदे म्हणतात बघायला काय एक नाराचं झाड पडलं नाही एक आंबा पडला नाही आंब्याचं झाड पडलं नाही मी बाबा कुठून वारा आलं टीकेट पुतळा पडला